अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रेमळ स्वामी भक्तांनो, स्वामी आपल्या सर्वांच्या चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढी स्वामींच्या चरणी मनापासून प्रार्थना. स्वामी भक्तांनो, स्वामी माऊली आज तुमच्यासमोर माऊली रूपात आले आहेत. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, तू कधी कधी तुझे आणि इतरांची तुलना करण्यात खूप काही व्यस्त असतो. जेव्हा मी तुझ्याकडे पाहत आहे आणि मी तुला आशीर्वाद देत आहे, जे तुझ्याकडे येत आहे ते तुझ्यासाठी आहे. तू जेव्हा हारून माझ्याकडे प्रार्थना करतोस तेव्हा ते तुझ्यासाठी आले आहे. तू विनंती करतोस, त्यामुळे मी तुला आता असा काही आशीर्वाद दिला आहे जो कोणाला इतरांना प्राप्त होणारा नाही, जे तुझ्याकडून इतर कोणीही हे राहून घेऊ शकत नाही. त्यावर फक्त तुझाच आणि तुझाच अधिकार आहे. तुझे कर्म पाहून तुला ते सर्व काही देण्यात येत आहे. तेव्हा निश्चिंत राहा आणि इतरांची बरोबरी, इतरांची तुलना करणे थांबव, कारण तू माझा प्रिय बाळ आहेस आणि तुझ्यासाठी मी जे काही निवडून देत आहे ते सर्व जवळ सापडेल असे नाही. बाळा, माझे आशीर्वाद तुझ्यासाठी आणि फक्त तुझ्यासाठीच आहे. जो कोणी माझा प्रिय बाळ या क्षणाला या संदेशापर्यंत आला आहे आणि मनपूर्वक श्रद्धापूर्वक हा संदेश ऐकत आहे, त्याला मी सांगू इच्छितो की इतरांची तुलना करू नकोस, कारण तू माझा अतुलनीय बाळ आहेस. देव म्हणतात, बाळा, आज मी तुझ्यासाठी आलो आहे की तू ज्या ठिकाणी कधी कधी तुझ्या तुलना इच्छितोस ती व्यक्ती, त्या व्यक्तीचे विचार देखील चुकीचे असतात आणि तू जर त्या चुकीच्या व्यक्तींशी आपली तुलना करशील तर तुला कुठेही पोचण्याचे सारखे काहीही जाणवणार नाही. त्यामुळे तुला सांगू की इतरांची तुलना करणे बंद कर आणि मी जे आशीर्वाद तुला देत आहे ते आनंदाने स्वीकार कर.
कधीकधी देव तुमच्या विचारांच्याही पलीकडे तुमच्यासाठी काही निर्माण करत असतात, जे तुमच्या विचारांच्या पलीकडे असते. कधीकधी तुमच्या विचारात देखील ते नाही, कारण ते एकदाही आशीर्वादाने निर्माण झालेले चमत्कारिक आशीर्वाद असतात, जे फक्त तुमच्यासाठीच देवाने निर्माण केलेले असतात. त्यासाठी फक्त तुम्ही आणि तुम्हीच योग्य असतात, म्हणून ते चमत्कारांच्या आशीर्वादाने तुम्हाला देऊ इच्छितो. स्वीकार करण्यासाठी तुम्ही सज्ज असावे अशी देव तुम्हाला आज्ञा देत आहेत. प्रत्येकाचे भाग्य वेगळे आहे, प्रत्येकाचे कर्म वेगळे आहे आहे प्रत्येकाच्या मागायच्या इच्छा वेगळ्या आहेत. पण देवाने ठरवलेले जे तुम्हाला द्यायचे आहे तेही प्रत्येकासाठी वेगळे आहे, हे लक्षात घ्या. देव तुमच्यावर आणि तुमच्यावर विश्वास आहे. देवांचा तुमच्यावर खूप विश्वास आहे. देव म्हणत आहेत, तू जी गोष्ट करतोस ती चुकीची नाही, पण त्याच्यावर लगेच विश्वास ठेवू नको. तुमच्या आशीर्वादांचा वर्षाव सुरू होत आहे. आजच्या प्रत्येकाच्या मनात वेगवेगळे विचार आहेत. कोणी माझ्याकडे प्रेम मागू इच्छितो तर कोणी माझ्याकडे ते नाते मागून इच्छितो. माझ्या आर्थिक समस्या घेऊन आले आहे तर माझ्याकडे त्या कर्जाची समस्या घेऊन आले आहे. प्रत्येकाचे प्रश्न वेगवेगळे आहेत, प्रत्येकाच्या वेगळ्या दिशा देखील वेगवेगळ्या आहेत. तुमच्या प्रार्थनेचे उत्तर तुम्हाला लवकरच प्राप्त होईल. देवाचा एक आशीर्वाद तुमच्याकडे येत आहे. देव म्हणतात, बाळा, कधी कधी पुन्हा जाऊन काही तुला जर शिकण्याचे असेल तर ते नक्की शिक, कारण या आयुष्यात खूप काही शिकल्याने ते आपल्या उपयोगीच येतं. बाळा, शिकण्याचे कुठलेही बंधन नाही, शिकण्यासाठी कोणतेही वय नाही. प्रत्येक क्षणाला तुम्ही काहीतरी नवीन शिकण्यायोग्य आहे आणि ते तुम्ही शिकायचे आहे.
तुम्ही उन्नती आणि प्रगती साध्य करू शकता. तुमच्या ज्या इच्छा पूर्ण करण्यासाठी कधीकधी तुम्हाला नवीन काही शिकायचे असते. यावर विचार करण्यात वेळ घालवा. निरर्थक वेळ वाया घालवू नका, कारण अमूल्य आहे ती कुणासाठी थांबत नाही. जर तुमच्या आणि शुद्ध होतील, त्यामुळे तुमचे जीवन समृद्धीकडे नेण्यासाठी आणि प्रगतीकडे नेण्यासाठी उत्सुक राहील. देव म्हणतात, बाळा, तू तुझे कर्म, तुझी अपेक्षा मीच पूर्ण करणार आहे. माझ्या आशीर्वादामुळे तू देखील प्राप्त करशील जे कधी तू विचारात देखील घेतलेले नाही. माझा चमत्कार तू लवकरच अनुभव करणार आहेस. तुझ्या दिशेने दिव्य आणि आनंदाची बातमी येत आहे. देव तुमच्यावर चमत्कार देव तुमच्यासाठी चम एक चमत्कार पाठवत आहे. एका रात्रीतून सुद्धा देव तुमच्यासाठी चमत्कार घडवून आणतील. इतकी शक्ती देवामध्ये आहे. तेव्हा देवाचे धन्यवाद करायला विसरू नका. देव तुमचे कल्याणच करणार आहेत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.